वयाच्या उत्तरार्धात शरीर सशक्त राहणे हे अत्यंत गरजेचे असते. वयोमानानुसार सांधे, स्नायू आणि मणक्यांवर होणारा ताण टाळण्यासाठी नियमित व्यायामाची आवश्यकता असते. यामध्ये काठीचा व्यायाम हा एक प्रभावी आणि पारंपरिक पद्धतीचा व्यायाम प्रकार आहे. यामध्ये काठीचा आधार घेऊन विविध हालचाली केल्या जातात, ज्यामुळे शरीराचे संतुलन राखले जाते आणि संपूर्ण शरीर सक्रिय राहते. बदलापूरमधील कात्रप तलाव परिसरात दर रविवारी सकाळी श्रीयुत बी के महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष काठी व्यायाम वर्ग भरतो. म्हातारपणात कुणाला काठी धरावी लागू नये या ब्रीदवाक्याखाली सुरू झालेला हा उपक्रम केवळ शरीरच नव्हे तर मानसिक ऊर्जा देणारा आहे. या व्यायामामध्ये सहभागी सदस्यांना काठीच्या सहाय्याने विविध हालचाली शिकवण्यात येतात, जसे की हातांची घडी, खांद्याची लवचिकता वाढवणारे व्यायाम, गुडघ्याच्या हालचाली, पाठ आणि कमरेच्या स्नायूंना बळकट करणाऱ्या हालचाली इत्यादी. या व्यायामाचे मुख्य फायदे म्हणजे सांधेदुखी कमी होणे, शरीराचा ताण हलका होणे आणि वृद्ध वयात चालताना संतुलन राखण्याची क्षमता वाढणे. याशिवाय काठीचा व्यायाम मनशांतीही प्रदान करतो, कारण गटामध्ये एकत्र व्यायाम करताना सकारात्मक ऊर्जा अनुभवता येते. अनेक जण व्यायामानंतर आत्मविश्वासात वाढ झाल्याचे सांगतात. बी के महाजन यांचे प्रशिक्षण कुशल असून त्यांनी वयोवृद्धांसाठी योग्य प्रकारचे व्यायाम निवडले आहेत. त्यांनी हा उपक्रम केवळ आरोग्य सुधारण्यासाठी नाही, तर समाजात वृद्धांसाठी एक आधार तयार करण्यासाठी सुरू केला आहे. काठीचा व्यायाम हा कोणत्याही वयोगटासाठी फायदेशीर असला तरी वयोवृद्धांसाठी तो विशेष लाभदायक आहे. कमी खर्चात, कमी वेळेत आणि कोणत्याही विशेष साधनांशिवाय करता येणारा हा व्यायाम दीर्घकालीन आरोग्यासाठी एक उपयुक्त साधन ठरतो. काठीचा व्यायाम म्हणजे वयाच्या संधिकाळात आरोग्याच्या आधारासाठी मिळालेला एक निसर्गदत्त आशीर्वाद आहे. तो केवळ शरीरासाठी नाही, तर मनासाठीही एक प्रकारचा आधारस्तंभ आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.